नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण हे लवकर लवकरात जा आणि महसूल विभाग निवडायचा आहे, तर निवडून घ्या. पुन्हा आमचा शेतकरी म्हणून लॉग इन करा, मोबाईल नंबर टाका आणि पुढे जा. खातेदार निवडा आणि पीक माहिती नोंदवा इथे टच करा. नंतर खाते क्रमांक टाका आपला आणि सर्वे नंबर. नंतर आपला हंगाम आहे खरीप, तर खरीप टाकायचं आहे. तर आपला निर्मळ पीक आहे या मिश्र पीक आहे, तर मिश्र पीक टाकायचं आहे. दोन असेल तर पहिलं आहे आमचे कापूस आहे, तेच मुख्य पीक आहे, तर मुख्य पीक टाका, क्षेत्र टाका. दुसरं पीक खरीप आहे, क्षेत्र टाका. नंतर दुसरे पीक आहे आमचे सोयाबीन, त्याची पण लागवड दिनांक टाका. नंतर जलसिंचनाचे प्रकार कोरडवाहू आहे आमच्याकडे, तर आम्ही कोरडवाहू टाकणार. ते फोटो अपलोड करा, ॲडवर क्लिक करा. धन्यवाद.